ऐंशी टक्के करार फुल फ्लेज सुरू झालेले आहेत. छत्रपती शिवाजी महाराज होते म्हणून आपण सगळे आहोत. या अर्थसंकल्पातून आपण विकासाकडे जाऊ आणि त्यातनं रोजगाराची देखील निर्मिती होईल अशा प्रकारचा अर्थसंकल्प आहे. मी पुन्हा एकदा शासनाच्या वतीनं सांगतो, मुंबईची भाषा मराठी आहे, महाराष्ट्राची भाषा मराठी आहे. शासनाची भूमिका पक्की आहे, शासनाची भूमिका मराठी आहे. हास्य असेल, व्यंग असेल, त्याचा पुरस्कार करणारे आपण लोक आहोत. अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य हे जर स्वैराचाराकडे जात असेल तर मात्र ते काही मान्य होऊ शकणार नाही. पुणे आणि संभाजीनगर या दोन ठिकाणी इलेक्ट्रिक व्हेकल मॅन्युफॅक्चरिंगचे एवढे मोठे प्रकल्प आता सुरू होत आहेत की महाराष्ट्र इलेक्ट्रिक व्हेकलचं नॅशनल कॅपिटल बनत आहे. की आपल्याला रामराज्य आणायचं आहे. रामराज्य आणायचं याचा अर्थ काय आहे? रामराज्य आणायचा अर्थ असा आहे, समाजातला शेवटचा जो व्यक्ती आहे त्या शेवटच्या व्यक्तीचंही राजा जेव्हा ऐकतो, राजा जेव्हा भेदभाव करत नाही, त्याला रामराज्य म्हणतात. समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला समानतेने जगवतो त्याला रामराज्य म्हणतात. समाजातल्या छोट्या छोट्या लोकांना एकत्रित करून त्यांच्यातलं पौरुष जागृत करून जेव्हा त्यांना शक्ती राजा देतो त्याला रामराज्य म्हणतात. भारतातल्या प्रत्येक व्यक्तीचं विकासाचं अस्त्र जर काही असेल तर ते भारताचं संविधान आहे. आणि म्हणून एक अतिशय सुंदर न्याय देणारं, प्रत्येकाच्या स्वप्नांना पंख देणारं जगातलं सर्वोत्तम संविधान दिल्याबद्दल भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे शतशः आभार मानतो, त्यांना शतशः नमन करतो, या संविधानाला शतशः नमन करतो.